हाय, नमस्कार सर्वांना. तर सगळ्यांना 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तरी तरी आज सकाळी सकाळी उठले, मुलींचं आवरते, तर दीदीची आंघोळ झाली, आरशू करते आता. आणि त्यानंतर दादू उठलं, दादू सांगून हे. तर मी आता हे गॅस वगैरे साफ करते किचन ओटा आणि मस्त त्यांना चहा करते. दीदींना डान्स घेते.
दीदीने चॉकलेट ड्रेस घातला होता आज.
घागरा.
घागरा.
तुम्ही कोणते जाणार होय हो?
आम्हाला जायचं आहे ना थोडं लवकर.
मग का शिकायचं?
दीदीला भारी दिसलं घागरा. पाहू दीदी, कोणता डॅन्स घेतला होता तो गाण्यावर?
गरबा डान्स आहे.
गरबा डॅन्स. घागरा गरबा सारखा झाला दीदीला मस्त आणि.
मस्त व्हिडिओ बघा तुम्ही. आमच्या मुलांचे आम्ही गॅदरिंग टाकणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला लाईक करत राहा, कमेंट्स करा, कसं वाटतंय, काय चुकी होती काही नाही. पटापट लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. हो, चल चहा घ्यायला खारी सोबत. काहून बांगड्या घातल्या का? चला दीदी का ते मला दादू मी मोठे दीदीचा दोघी बहिणीचा काढा नाही जा. अरे, येडे काय?
दम दम.
काय?
नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आणि तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तरी ते शाळेमध्ये झेंडा फडकला आणि त्यानंतर इथे राष्ट्रगीत म्हणत होते सगळे आणि मी त्याच्यामुळेच आवाज म्यूट केला की आता राष्ट्रगीतचा अपमान नको व्हायला, आपण टाकून देऊ. पण मग नंतर कसं आहे, कोणी कसं तर कोणी आपल्या राष्ट्रगीतचा अपमान होईल म्हणून मी काही तो आवाज म्यूट केला. तर आता आहे ना मुलांना खूप छान छान असे डान्स नाटक केलेत. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी एकाच व्हिडिओमध्ये टाकणार, थोडंसं पार्ट 1 पार्ट 2 असे पार्ट करून मी टाकणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनल नेहमीच बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक खूप भरपूर आले होते आणि अंगणवाडीच्या मॅडम सगळे सगळे आले होते आणि जिल्हा परिषद शाळेचे सदस्य, अध्यक्ष सगळे सगळे होते. तर आमच्या इथे ना एवढं आहे की छोटीशी लोकसंख्या कमी असल्यामुळे काही मुलं बाहेरगावी पण म्हणजे बाहेर स्कूलमध्ये इंग्लिश शाळेमध्ये टाकेलं आहे आणि गावात शाळेत थोडीच मुलांची संख्या आहे. तर आता इथे ना जे ग्रामसेवकांना आहे तर ते आता पूजापाठ वगैरे करता येतं, त्याने नारळ फोडून फोडले. तर चला मग व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची मजाच घ्या. तर आता हा झेंडा फडकाचा आहे तर तो आहे ग्रामपंचायतचा. तर इथे ग्रामसेवक साहेबांनी ग्रामपंचायतचा झेंडा फडकवला आणि सगळे मिळून आपलं सलामी देत आहे झेंड्याला, राष्ट्रगीत म्हणत होते. तर सगळे आले होते, गावकरी मंडळी, गावकरी महिला मंडळ भरपूर सगळे आले होते. आणि खूप छान आमच्या इथे जिल्हा परिषद देवणी वाहेगाव येथे खूप छान पद्धतीने झेंडा फडकवला आणि खूप छान छान मग आमच्या ज्या गावा मॅडम आहे शाळेच्या त्याने खूप छान असा मुलांचा डान्स वगैरे घेतला, खूप छान मस्त वाटलं. तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्कीच बघा आणि मी ना पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 असे करूनच व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही नक्कीच ते पण पूर्ण व्हिडिओ बघा. खूप छान छान लहान मुलांनी खूप छान असे नाटक ते केलेत. तर त्या नाटकामधूनही आपण काहीतरी थोडं शिकूया. इंस्टाग्राम, फेसबुक, गुगल हे असे मुलं जास्त करून याच्यातच दंग असतात ना मोबाईलमध्ये. तर त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच बघा, खूप छान असं एक नाटक केलेलं आहे. तर चला मग आता मी तो
आज आपण आपल्या प्रजासत्ताक दिनाचा 76वा वर्धापन दिन साजरा करत आहोत. आपल्या देशामध्ये अनेक आंदोलने झाल्यानंतर अनेक वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिल्या, तर आपल्या कौतुकाची थाप पडल्याशिवाय आमच्या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित होणार नाही.
हो मॅडम.
तर सगळ्यांना नम्र विनंती आहे की जे उभे आहेत, जी ग्रामस्थ मंडळी उभी आहे, त्यांनी बसून घ्यायचं आहे.
मुलांचं प्रमाणपत्र देण्यात येत होतं, कारण की त्यांचे कबड्डी, खो खो खेळ घेतले होते, तर त्यांचं प्रमाणपत्र आमचे जे शाळेचे सदस्य आहे त्यांच्या हाताने प्रमाणपत्र देण्यात येत होतं. तरी ते एक एक करून सगळ्यांना मॅडम प्रमाणपत्र देत होत्या. तर हे बघा आता तर आता इथे मॅडमने मलाही आवाज दिला होता आणि मी पण मला पण प्रमाणपत्र देणं पडलं. तर हे बघा, ही श्रेया सोनवणे आहे, तर तिला प्रमाणपत्र दिलं मी, कारण की मी गाव शाळेची सदस्य असल्यामुळे मला ते देण्यात सांगितलं होतं मॅडमनं, तर मी ते श्रेयाला दिलं.
भक्ती शिंदे. अक्षरा दापटे. हा पुढचा विद्यार्थी आहे युवराज भगे.
आवल्या का आता कोणतं फोन आहे?
यापुढील प्रमाणपत्र अमृता शिंदे. प्रमाणपत्राचं वाटप करावं. अमृता शिंदे.
इकडं आहे फोटो. फोटो काढायचे का? सगळ्याच व्हिडिओ घे. थांब थांब. अरे अरे अरे. आवलेच आहे.
उपसरपंच श्री सोनवणे भाऊ यांना मी अशी विनंती करते की त्यांनी प्रमाणपत्रांचं वाटप करावं.
धन्यवाद दुर्गा. बघा, अतिशय छोटा वयोगट आहे, पण ज्याला आपण स्पेस डेअरिंग म्हणतो, तर ही लहान वयात सुरुवात होत असते. अतिशय सुंदर असे विचार व्यक्त केलेले आहेत. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक अशा प्रयत्नातून संविधान निर्माण होऊन, संविधान निर्मितीसाठी त्यांनी खूप देशांच्या संविधानाचा अभ्यास केला आणि आपल्या देशामध्ये ज्या योग्य बाबी लागू होतील त्या आपल्या संविधानामध्ये घेण्यात आल्या. तर अशा या शिल्पकाराच्या प्रयत्नातून संविधान निर्माण होऊन आणि त्या संविधानाप्रमाणे आपल्या देशाचा कारभार सुरू झाला. यानंतर आमचा पुढील विद्यार्थी आहे इयत्ता दुसरीचा अनस खां.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शाळेत जायचे, तेव्हा लोक त्यांना त्यांच्या जातीमुळे लोक अडवायचे, वाईट वाईट बोलायचे. अरे, लोक ज्यांना खूप रडवत होते, तोच त्या लोकांना घडवून गेला आणि वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचे संविधान लिहून गेला. आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले, तोच दिवस म्हणजे 26 जानेवारी आणि आपण तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आज आपण पाहतो की आजचा नौजवान ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे, तर तो आज काय करतोय? मोबाईलवर गेम. राष्ट्रीय निर्मितीची, समाजात एकता निर्माण करायची, तर तो आज काय करतो? मोबाईलवर गेम खेळत असे. पबजीच्या नादात दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस कधी जायचा, कधी झाला तेही त्याला कळत नाही. आज माझ्या दादांना काय पाहिजे? डोळ्यावर गॉगल, पायात बूट, हातात मोबाईल, कानात हेडफोन, फिरायला गाडी एवढंच पाहिजे. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कित्येक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. पण आज माझ्या दादांना समजलं पाहिजे म्हणून म्हणते. एक असा हिरा जन्मला, बिन दिव्याचा अभ्यास केला. एक असा हिरा जन्मला, बिन दिव्याचा अभ्यास केला. शिक्षणाची आवड होती फार, होऊन गेले आंबेडकर. जीवाच केलं या रान, जीवाच केलं या रान, मग पुढं लिहिलं संविधान. शिक्षणाला मिळाला मान, होऊन गेले आंबेडकर. शिक्षणाला मिळाला मान, होऊन गेले आंबेडकर.
बाबासाहेबांनी संविधान सांगितलं की सर्वांना समान हक्क आहेत. आपणही ही समानता पाळली पाहिजे म्हणून म्हणते. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. अरे, इस संविधान की ताकत तो देखो यारो, चाय बेचने वाला भी आज इस देश का पंतप्रधान बन गया. चाय बेचने वाला भी आज इस देश का पंतप्रधान बन गया. धन्यवाद.
धन्यवाद दुर्गा. बघा, अतिशय छोटा वयोगट आहे, पण ज्याला आपण स्पेस डेअरिंग म्हणतो, तर ही लहान वयातच सुरुवात होत असते. अतिशय सुंदर असे विचार व्यक्त केलेले आहेत. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक अशा प्रयत्नातून संविधान निर्माण होऊन संविधान निर्मितीसाठी त्यांनी खूप देशांच्या संविधानाचा अभ्यास केला आणि आपल्या देशामध्ये ज्या योग्य बाबी लागू होतील त्या आपल्या संविधानामध्ये घेण्यात आल्या. तर अशा या शिल्पकाराच्या प्रयत्नातून संविधान निर्माण होऊन आणि त्या संविधानाप्रमाणे आपल्या देशाचा कारभार सुरू झाला. यानंतर आमचा पुढील विद्यार्थी आहे इयत्ता दुसरीचा अनस खा.